Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडने स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरील नामांकित संस्था असून या संस्थेने विद्यार्थ्यांच्या मनात आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. एप्रिल 2024मध्ये नवीन सत्र सुरू होण्यापूर्वी या संस्थेकडून एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे की ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर आणि अभियंता बनण्याची स्वप्ने पाहिली आहे, अशा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. यामध्ये पहिली शिष्यवृत्ती म्हणजे इन्स्टंट ॲडमिशन कम स्कॉलरशिप टेस्टची वैद्यकीय, अभियांत्रिकी आणि पायाभूत अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी 90 टक्क्यांपर्यंत शिष्यवृत्ती देते. याशिवाय शहीद जवान, संरक्षण कर्मचारी आणि दहशतवादग्रस्त व्यक्तींच्या मुलांना विशेष सवलत दिली जाणार आहे. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडचे मुख्य व्यावसायिक अधिकारी श्री अनुप अग्रवाल सांगतात की, आम्ही भारतातील तळागाळातील विद्यार्थ्यांना प्रभावी शैक्षणिक संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. Instant admission cum scholarship test सारख्या उपक्रमांद्वारे आणि आमच्या शिष्यवृत्ती कार्यक्रमांद्वारे पात्र विद्यार्थ्यांना भविष्यातील स्पर्धा परीक्षेसाठी सक्षम करणार आहोत. जवानांच्या मुलांच्या शिक्षणाला पाठिंबा देण्याची आमची परंपरा सुरू ठेवत शिक्षण क्षेत्रात एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. आम्हाला याचा अभिमान असून अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही नेहमीच पुढाकार घेऊ. Instant admission cum scholarship test विद्यार्थ्यांना झटपट शिष्यवृत्ती पुरस्कार आणि तात्काळ प्रवेशाच्या संधी उपलब्ध करून देते. या ठिकाणी विद्यार्थी ऑनलाईन परीक्षा देऊन त्यांच्या ज्ञानाच्या बळावर त्वरित शिष्यवृत्ती मिळवू शकतात, ज्यामुळे त्यांना आकाश फॅकल्टीच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली त्वरित प्रवेशही मिळू शकतो. Online instant admission cum scholarship test ही 60 मिनिटे चालणारी परीक्षा नियोजित दिवशी सकाळी 10 ते रात्री 8 दरम्यान घेतली जाऊ शकते. Instant admission cum scholarship test हे इयत्ता आठवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय किंवा अभियांत्रिकीमधील करिअरची क्षमता तपासण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ म्हणून ठरते. वैद्यकीय, अभियांत्रिकी आणि फाउंडेशन क्लास अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी IACST मार्फत देण्यात येणारी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना फायदेशीर ठरते. Instant admission cum scholarship test ही संगणक आधारित चाचणी तसेच वेबसाईट आणि अँड्रॉइड आणि ॲपल या दोन्हींमध्ये कार्यरत आहे. शिष्यवृत्ती उपक्रमांव्यतिरिक्त AESL संरक्षण कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणास पाठिंबा देऊन सामाजिक जबाबदारीसाठी पेलण्याचे धाडस या संस्थेच्या वतीने दाखविण्यात आले आहे. आकाश शहीद जवानांच्या मुलांना 100% पर्यंत शिक्षण शुल्क माफ करते.
त्याचप्रमाणे संरक्षण कर्मचारी आणि दहशतवाद प्रभावित व्यक्तींच्या मुलांना त्यांच्या IACST score व्यतिरिक्त 10% अतिरिक्त सूट दिली जाईल. 2014 पासून 75,000हून अधिक विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ झाला आहे. आकाशने नुकतेच जेईई मेन 2024 सत्र 1 मध्ये यशाचे शिखर गाठले असून संस्थेचे 41,263 विद्यार्थी परीक्षेत पात्र ठरले. उल्लेखनीय कामगिरीमध्ये 4198 विद्यार्थ्यांनी 95 आणि त्याहून अधिक टक्केवारी मिळवली आहे, तर 939 विद्यार्थ्यांनी 99 टक्क्याहून अधिक गुण प्राप्त केले आहेत. हैदराबाद येथील ऋषी शेखर शुक्ला यांनी 100%, कर्नाल येथील अभिराज सिंग, तिरुनेलवेली येथील श्री राम ए आणि हैदराबाद येथील विश्वनाथ के. एस. यांनी 99.99% मिळवले आहेत. क्लासरूम कोर्सच्या विद्यार्थ्यांव्यतिरिक्त आकाशच्या डिजिटल प्रोग्रामच्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन 2024 सत्र 1 मध्ये उत्तम गुण मिळवले आहेत, ज्यात रितम बॅनर्जी याने गणितात 99.96% गुण मिळवले, तर रसायनशास्त्रात अरहा साहूने 99.910% गुण मिळवले. रसायनशास्त्रात धृतिशमन दत्ता 99.87%, हरीश कुमार 99.86%, ईश्वरवंत 99.86%, रसायनशास्त्रात 100%, ईशांत पटेल 99.85%, सायन मंडल 99.82%, जेन जोन्स 99.78%, सृजन गुप्ता 99.78%, सृजन गुप्ता 79.9%, दिलीप कुमार ए 99.70%, रक्षित मोदी 99.67ने 99+ टक्के NTA score मिळवला आहे. शिवाय JEE 2023मध्ये आकाश बायजूच्या डिजिटल प्रोग्रॅमच्या विद्यार्थी मयंक सोनी याने AIR 26 OBC श्रेणीत दुसरा क्रमांक मिळवला आहे. नीट UG परीक्षा 2023मध्ये आकाशमधील 1,06,870 विद्यार्थी पात्र ठरले. त्यापैकी 17 राज्य UT toppers ठरले. AIR 3 Kaustav Bauri, AIR 5 Dhruv Advani, AIR 6 Surya Siddharth Nagarajan, AIR 8 Swayamshakti Tripathi आणि AIR 10 Parth Khandelwal यांचा यात समावेश होता.
सो नमस्कार, मेरा नाम विनय पांडे है. मैं आकाश इंस्टीट्यूट में एज ए डिप्टी डायरेक्टर कार्यरत हूँ पुणे रीजन में.
आज हम लोगों ने IACST launch करा है, जिसका फुल फॉर्म होता है Instant Admission cum Scholarship Test Series. ये IACST उन बच्चों के लिए बेनिफिट है जो इंजीनियरिंग और मेडिकल या ओलंपियाड एस्पिरेंट्स हैं, क्लास 7 से लेकर क्लास 12th तक और क्लास जो ड्रॉप आउट बच्चे हैं, जो 12th के बाद ड्रॉप लेते हैं, उनके लिए ये एप्लीकेबल है। IACST के थ्रू 90% का स्कॉलरशिप बच्चों को मिलता है और IACST का मेन पर्पज़ वो सेगमेंट को कवर करना है, जैसे इंडिया में कई ऐसे बच्चे हैं जो आर्थिक परिस्थितियों की वजह से अपनी पढ़ाई कंटिन्यू या फिर जो इंजीनियरिंग, मेडिकल एस्पिरेशन उनके हैं, उनके सपने हैं, वो पूरे नहीं हो पाते हैं। तो IACST के थ्रू उनको ये हैवी 90% का स्कॉलरशिप मिल सकता है और वो वीकर फाइनेंशियल बैकग्राउंड के बच्चे भी आकाश इंस्टीट्यूट को ज्वाइन कर सकते हैं। इसके साथ ही साथ एज ए सोसाइटी वेलफेयर आकाश ने जो हमारे शहीदों के बच्चे हैं, उनके लिए 100% ट्यूशन फीस वेवर करा है और साथ ही साथ जो डिफेंस एम्प्लॉई हैं, जो सिक्योरिटी एजेंसीज के एम्प्लॉई हैं, उनके लिए IACST plus 10% additional benefits हैं।
कम स्कॉलरशिप टेस्ट, इसमें फ़ायदा ये होता है, जो बच्चों को नए साल के लिए अपने JEE और नीट के लिए प्रिपेयर करना है और वो हमारे यहाँ एडमिशन लेना चाहते हैं, they are expecting some discount, so वो बच्चे आके इंस्टेंट हमारी वेबसाइट के थ्रू एनरोल कर सकते हैं। जैसे ही वो एग्ज़ाम देते हैं, 2 घंटे का एग्ज़ाम होता है, 60 मिनट्स का एग्ज़ाम होते से ही उनको अपनी स्कॉलरशिप डिटेल्स पता चल जाती है। सो बच्चा अपने घर पे बैठ के भी ऑनलाइन मोड में दे सकता है या तो ब्रांच में आके भी एग्ज़ाम दे सकता है और अपनी स्कॉलरशिप लेके then branch में फर्दर एडमिशन प्रोसेस फॉलो कर सकता है। इसमें ये IACST के थ्रू आज तक जब से हमने 2014 से स्टार्ट किया है, करीबन 75,000 बच्चों का बेनिफिट हुआ है एंड हम एक्सपेक्ट कर रहे हैं और इसी तरह बच्चे और हमारे पास पूरे पैन इंडिया आए और इस एग्ज़ाम का फ़ायदा उठाएं, जिससे कि उनको काफ़ी हैवी स्कॉलरशिप्स मिल रही हैं।
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.